अडकूर येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक स्वर्गीय लक्ष्मण गुरव यांचे दुःखद निधन. अडकूर तालुका चंदगड येथील सरपंच सचिन गुरव यांचे पिताश्री ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक लक्ष्मण कल्लाप्पा गुरव वय वर्ष सत्तर यांचे मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजता वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय लक्ष्मण गुरव यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ व प्रेमळ असा होता. त्यांचं शिक्षण जुनी बारावीपर्यंत झालं होतं. वर्तमानपत्र वाचनाची त्यांना विशेष आवड होती. ग्रामदैवत श्री रवळनाथ देवाचे ते मानाचे आरतीचे गुरव होते. तर चंदगड तालुका संघाचे एकनिष्ठ प्रामाणिक असे ते सेवानिवृत्त कर्मचारी होते. त्यांच्या अचानक जाण्याने पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांचे दिवस कार्य शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. BBL MARATHIसाठी प्रतिनिधी पुंडलिक सुतार, आजरा. ऋणनिर्देश. आमचे वडील स्वर्गीय लक्ष्मण कल्लाप्पा गुरव वय वर्ष सत्तर यांचे मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्र परिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा गुरव परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार. पत्नी श्रीमती पुष्पा लक्ष्मण गुरव, मुले सचिन गुरव सरपंच ग्रामपंचायत अडकूर, सागर गुरव, सुना सौ माधुरी, सौ गीता, नातवंडे सलोनी, सुमित, शौर्य, भाऊ रामचंद्र कल्लाप्पा गुरव, भाऊजय सौ सुनंदा गुरव, पुतण्या कल्लाप्पा रामचंद्र गुरव, पोलीस पाटील राजू रामचंद्र गुरव, रवळनाथ विठोबा गुरव असा परिवार आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.